पंतप्रधान नरेंद्र मोदी जपान आणि चीनच्या दौऱ्यासाठी रवाना. 15व्या भारत जपान शिखर परिषदेसह चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेत होणार सहभागी. जपानसोबतच्या दीर्घकालीन दृढ संबंधांचं नवं पर्व सुरू करण्यास उत्सुक. जपान दौऱ्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवेदनात व्यक्त केला विश्वास. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची पंतप्रधानांवरची असभ्य टिप्पणी काँग्रेसची सर्वात खालची पातळी असल्याची भाजपा नेत्यांची तीव्र प्रतिक्रिया. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार, मात्र सामंजस्य आणि चर्चेतनं प्रश्न सोडवला जावा अशी सरकारची भूमिका. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. शक्तीपीठ महामार्गासाठी पवनार ते सांगलीपर्यंतच्या भूसंपादनाचा शासन आदेश जारी. कोल्हापूरबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींशी चर्चा करून निर्णय घेतला जाणार. मुस्लिम समाजही भारताचा महत्त्वाचा घटक असल्याचं सांगत संघ मुस्लिम विरोधी असल्याचा अपप्रचार झाला असल्याची सरसंघचालक मोहन भागवत यांची स्पष्टोक्ती. 1.5 दिवसांच्या गणरायांना आज दिला जातोय निरोप. राज्यभर विसर्जनासाठी प्रशासनाची चोख व्यवस्था. अमेरिकेनं लादलेल्या 50% आयात शुल्काचा भारतीय उद्योगांवर केवळ काही काळ परिणाम होईल, इतर पर्यायांचा विचार सुरू. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. देशात आर्थिक समावेशनाचं यशस्वी बँकिंग मॉडेल ठरलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेला 11 वर्ष पूर्ण. आतापर्यंत 56 कोटींहून अधिक जनधन खाती. आणि पालघर जिल्ह्यात विरार इथं इमारत कोसळून 17 जणांचा मृत्यू, तर चंद्रपूर जिल्ह्यात रस्ते अपघातात 6 जणांचा बळी. नमस्कार, 9:30च्या बातम्या.